सर्वप्रथम मी महेश स्पोर्ट्स क्लब आणि सचिन शेठ घरत यांना मनापासून धन्यवाद देतो की अशा प्रकारचं तरुणांसाठी हे प्रोग्राम. आणि इथे तुम्ही बघाल, उलवेमध्ये मला वाटतं नंबर 1 या दहीहंडीला म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. तुम्ही गर्दी आणि पहिली हंडी आणि उलव्यामधली मला वाटतं ती पहिली आणि पहिलीच राहणार असं मला वाटतं, कारण खूप जोश इथे दिसतोय आणि तरुणांचा जोश बघता आत्ता चाललेल्या घटना या कुठेतरी त्याला आपण सपोर्ट केल्यासारखं मला वाटतंय, कारण कृष्ण म्हटलं की आपल्याला सपोर्टिव्ह असं एक म्हटलं जातं. आणि आजच्या दहीहंडीच्या मी मनापासून तमाम उलवेकरांना शुभेच्छा देतो.
महेश स्पोर्ट्स आणि सचिन शेठ घरत प्रतिष्ठान यांच्या वतीने हा 10 वर्ष आहे आणि पहिली दहीहंडी स्पर्धा आहे.
पाचची मागणी आहे. कोपरोलीने नाव घेतलं होतं.
सचिन शेठ घरत यांच्याकडनं सुद्धा सर्वात जास्त उलव्यामध्ये असतात आणि इथं जास्तीत जास्त मुंबईपासून नवी मुंबई आणि ग्रामीण या तिन्ही भागातल्या दहीहंडीचा थरार बघायला इथे मिळतो. आणि यापुढेही जसा उलवा वाढत जाईल त्याप्रमाणे
त्यानंतर शिवस्वराज्य गोविंदा पथक कोपरोली आपण रेडी राहा.
वाढत जाईल.
कुठे
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.